होतो आहे.
ढगफुटी सदृश नाही, ढगफुटी झालेली आहे. पहाटे चार वाजल्यापासून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये लोहा कंधार आणि जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होत आहे. बहादरपुऱ्याच्या पुलावरनं पाच फूट पाणी जात आहे, तिकडे घाटीच्या पुलावरनं पाणी जात आहे. म्हणजे पाण्याची तीव्रता किती आहे मी आता सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आमच्या जन्मापासून आम्ही कधी एवढा पाऊस बघितला नाही तेवढा पाऊस होतोय. काल विजेचा कडकडाट झाला, सावळेश्वरमध्ये एक आमचा शेतकरी दगावला. आज सकाळी नांदेडसारख्या शहरी भागामध्ये उस्मानशाही मेन रोडमध्ये वीज पडली आणि तिथं देखील एक माझा मुस्लिम बांधव दगावला. ही परिस्थिती आता सगळीकडे निर्माण झाली. आता पावसाचं चित्र हे भयानक आहे आणि येणाऱ्या चोवीस तासात यापेक्षाही अधिक गतीने पाऊस पडेल अशा पद्धतीचा अंदाज आहे. चक्रीवादळ होईल अशा पद्धतीची भीती निर्माण झालेली आहे. आपल्या मार्फत नागरिकांना सगळ्यांना माझे हात जोडून विनंती राहणार आहे, कृपया घराच्या बाहेर निघू नका. कितीही महत्त्वाचं काम असेल तर टाळा आणि आतली स्वतःचं संरक्षण करा. सकाळी चार वाजल्यापासून मी, तहसीलदार, आमचे सी ओ, पोलीस अधिकारी एकमेकाच्या संपर्कात आहोत. प्रत्येक गावातून फोन येतो की माझं घर पडलंय, माझ्या घरात पाणी गेलंय, माझं धान्य भिजून गेलंय. हे सगळं खरे असेल. ज्यांचं घर गेलं त्यांना घर देता येईल, धान्य गेलं त्यांचं धान्य देता येईल, पण जीवितहानी झाली तर ती कोणी निर्माण करून देऊ शकत नाही. म्हणून माझी आग्रहाची सगळ्याला हात जोडून विनंती आहे की पावसामध्ये कोणीही विजेचे चोवीस तास बाहेर पडू नका, स्वतःची काळजी घ्या. घर पडलं असेल तर त्यांना सुरक्षित स्थळी हलवू, त्यांच्या जेवणाची व्यवस्था प्रशासनाच्या वतीनं करू, सर्व व्यवस्था करू, परंतु जीवितहानी होणार नाही याची आपण काळजी घ्यायची. अतिशय माझ्या जन्मापासूनचा सगळ्यात मोठा पाऊस मी पहिल्यांदा बघतोय. हे चित्र या मतदारसंघात नाही तर जिल्ह्यात आणि मराठवाड्यात, महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. ही दुर्दैवी परिस्थिती आहे. आपल्यामार्फत सरकारचा एक प्रतिनिधी असलो तरी आता सरकारने याची फार वाट बघण्याची आवश्यकता नाही आहे. तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून ही मदत जाहीर केली पाहिजे अशा पद्धतीची विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे माझी राहणार.
एकशे सव्वीस मिलीमीटर पाऊस काळाची नोंद झाली लोहा कंधारला, तर प्रशासनाकडे काय, सरकारकडे काय मागणी असेल?
सरकारकडे हीच मागणी आहे की आता एकशे चोवीस मिलीमीटरची सकाळपासून नोंद झाली. मागच्या एकोणतीस तारखेला सहा तासामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला आणि होत्याचं नव्हतं करून टाकलेलं आहे. आता शेतकऱ्याच्या हातामध्ये काहीच नाही आहे. होती त्याची जमीन ती पण आता पूर्णतः शंभर टक्के खरडून चाललेली आहे. पिकाचा विषय नाही आहे.